सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. बेरोजगार युवक युवतींसाठी सुवर्ण संधी. बेरोजगार युवक युवतींसाठी सुवर्ण संधी. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा 2025. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा 2025. आयोजक जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड, तसेच ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वसंतनगर कोडयाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्ह्यातील युवक युवतींसाठी नोकरीची सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. मेळावा दिनांक 13 ऑक्टोबर 2025. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 सकाळी ठीक 10 वाजता. सकाळी ठीक 10 वाजता. स्थळ ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वसंतनगर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. स्थळ ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वसंतनगर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. या मेळाव्यात खाजगी उद्योग व आस्थापनांमधील, खाजगी उद्योग व विविध आस्थापनांमधील 863 रिक्त पदांच्या वरती रोजगाराची संधी. खाजगी उद्योग व आस्थापनांमधील 863 रिक्त पदांवर रोजगाराची संधी. तेव्हा या सुवर्ण संधीचा युवक युवतींनी, गरजू युवक युवतींनी अवश्य लाभ घ्यावा. शैक्षणिक पात्रता 11वी पास, 12वी पास, ITI, पदवी, पदव्युत्तर या पात्रतेप्रमाणे नोकरीची संधी उपलब्ध आहे. नोकरीची संधी उपलब्ध आहे. तेव्हा आपण आपली नोंदणी आजच करून घ्यावी. तेव्हा आपण आपली नोंदणी आजच करून घ्यावी. नोंदणीसाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. नोंदणीसाठी कुठलीच फीस आकारली जाणार नाही. विनामूल्य नोंदणी करता येईल. 13 ऑक्टोबर रोजी उमेदवारांनी आपल्या कागदपत्रासह या रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित राहावे. इच्छुक उमेदवारांनी आपल्या कागदपत्रांसह या रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित राहावे. नोंदणीसाठी संकेतस्थळही देण्यात आलेले आहे. त्या संकेतस्थळावर जाऊन आपण आपली नोंदणी करावी. www.rojgarmahaswayam.government.in.
या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करावी. नोंदणी करताना काही अडचण आलीच तर 02462 खालील दूरध्वनी क्रमांकांच्या वरती संपर्क करावा. 02462 251674, 02462 251674 किंवा 9890461496, 9890461496, 94202549063, 94202549063 किंवा 9890880192, 9890880192 किंवा 9423437215, 9423437215. तेव्हा लागलीच नोंदणी करा आणि रोजगाराची आपल्या दारात आलेली संधी गमावू नका. विद्यार्थी विद्यार्थिनींनी, युवक युवतींनी आपल्या कौशल्य आधारित रोजगार प्राप्त करून जीवन सुखकर करावे. हा भव्य मेळावा 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वसंतनगर या ठिकाणी संपन्न होईल. प्रारंभी नोंदणीनंतर उद्घाटनाचे सत्र संपन्न होईल. या उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी विमुक्त जाती सेवा समिती वसंतनगर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेडचे सन्माननीय सचिव गंगाधररावजी राठोड साहेब हे असतील. या रोजगार मेळाव्याच्या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष विमुक्त जाती सेवा समिती वसंतनगर तालुका मुखेडचे सन्माननीय सचिव गंगाधररावजी राठोड साहेब हे असतील. तर या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता नांदेडचे RM Kolhe साहेब हे मार्गदर्शन करतील. तेव्हा या मेळाव्यासाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं व रोजगाराची संधी गमावू नये अशा प्रकारचे आवाहन RM Kolhe साहेब सहाय्यक आयुक्त हे करतायत. त्याचबरोबर आमच्या ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिदास राठोड सर, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर DC Pawar sir, व्यवसाय मार्गदर्शन समितीच्या प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर कविता लोहाळे, प्रचार प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव रेड्डी व प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक डॉक्टर Ramkrishna Badne या सर्वांच्याकडनं आपल्याला सुवर्ण संधीची आवाहन करण्यात येत आहे. तेव्हा आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या रोजगार मेळाव्याला उपस्थित राहून रोजगार प्राप्त करावा असे आपल्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. या आवाहनाला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक विनंती करतो.